आपण बराच वेळ अधिकाऱ्यांची वाट बघितली, पण इथे आपल्या सभेत कोणी पण येऊन बसला नाही, कोणी पण त्यांचं मत मांडलं नाही. परत एकदा वाचून दाखवतो की आपण आजच्या या गावसभेमध्ये आपण काय मागण्या केल्या होत्या ज्या हे काम चालू केलं त्यांच्याकडे. तर पहिली मागणी काय होती की ग्रामपंचायत कुर्झे भारत सरकारकडे नोंदणीकृत असलेला नोंदणीकृत रजिस्टर रजिस्टर नंबरची प्रत पुरावा घेऊन यायचं. त्यांना बोलावलं होतं. काय बोलावलं होतं की भारत सरकारकडे तुमची नोंदणीकृत जे पण काही रजिस्टरकृत असेल भारत सरकारकडचे कागद ते तुम्ही इथे घेऊन यायचं होतं. पण ते आले का? नाही आले. त्याच्यानंतर रूढिगत क्षेत्रात केंद्र शासन रूढिगत क्षेत्रात केंद्र शासन, राज्य शासन तथा कोणतीही कंपनी, स्थानिक स्वराज्य संस्था, मंडळ, स्थानिक प्राधिकरण यांना हस्तक्षेप करण्यास भारत सरकारने दिलेल्या परवानगीची प्रत घेऊन येणे. तुम्हाला कोणी अशी परवानगी दिली का भारत रूढिगत क्षेत्रामध्ये जाऊन आदिवासी लोकांना तुम्ही असं नेस्तनाबूत करू शकता, त्यांच्या मनाच्या विरुद्ध निर्णय घेऊ शकता, अशी तुम्हाला कोणी परवानगी दिली दिली असेल तर ती तुम्ही अशी घेऊन या आणि आम्हाला वाचून दाखवा का हा तुम्हाला आम्ही इथून हलवू शकतो, पाठवू शकतो. तर ते प्रत घेऊन आले काय? आले? वाचून दाखवले? आलेच नाही तर प्रश्नच नाही वाचून दाखवायचा, बरोबर ना? त्याच्यानंतर सात बारा हे मालकी सिद्ध करत असल्याबाबतचा लेखी पुरावा घेऊन येणे. काय सात बारा जो आहे ना तो लेखी पुरावा घेऊन या का तुमची मालकी सिद्ध करत आहे हा सात बारा तुमचा, तर तो तुम्ही घेऊन या. आले घेऊन? नाही घेऊन आले. त्याचबरोबर रूढी प्रथागत क्षेत्रात आपल्या ग्रामपंचायत मालकीची जमीन असल्याबाबत प्रमाणित माहिती घेऊन येणे. हे जे रूढी प्रथागत क्षेत्र आहे, बरोबर की नाही? आपण आपल्या पूर्वजापासून फार वडिलापार्जित फार पिढ्यानपिढ्या इथे करत आहोत. आपली ही एक संसद आहे गावाची, इथे आपण कायदे करतो, कायदे करतो की नाही? पाणी पडायला लागला काय नांगराची किंमत आपण ठरवतो, माणसाची मजुरी आपण ठरवतो, कोंबड्याची मजुरी आपण ठरवतो, इव्हन आपल्या देव कार्यासाठी जी दारू लागते त्या दारूची किंमत सुद्धा आपण इथे ठरवत असतो. सगळ्या गोष्टीचा जो पण लग्नाचा कायदा असेल किंवा बधवणी असेल, सगळ्या गोष्टीचा कायदा आपण या आपल्या ही एक प्रकारची संसद आहे आणि इथे ठरवत असतो या रूढिगत क्षेत्रामध्ये. परंतु या जमीन ही जमीन ग्रामपंचायतच्या मालकीची आहे काय तर त्याचा पुरावा आपण मागितला होता, पण ते ग्रामपंचायतवाले काय घेऊन आले नाही. ग्रामपंचायतवाल्यांना का बोलवलं तर रूढी प्रथा आपण ही काम कंपनीचं बंद केलं होतं, परंतु ग्रामपंचायतने छुप्या पद्धतीने एक त्यांना ठराव दिला आणि ते काम चालू आहे. आता जी जबाबदारी आहे ती ग्रामपंचायतची आणि कंपनीची आणि इतर जे कोणी सात आठ डिपार्टमेंट आपण बोलवले होते त्यांची असेल. आपण कारण आपण इथे स्थायिक आहोत, आपण इथले मूळ आहोत, आपल्याला हे खटाटचा आवाज कोणाला येतो? आपल्याला येतो, आपल्याला येतो का नाही? त्यांना थोडा येतो ग्रामपंचायतला. ग्रामपंचायतची परवानगी देणारे कोसो दूर राहतात, शेत आमच्या इथं, जीव आमच्या इथं जातो आणि परवानगी देणारे ते, हे चुकीचं आहे का नाही? मग त्याच्यासाठी आपण त्यांना बोलावलं होतं, पण ते आले नाही. त्याचबरोबर आपण ठराव मंजुरी केलेल्या बैठकीचे रजिस्टरची नक्कल प्रत घेऊन येणे. तुम्ही काय लिहिला, तुम्ही काय विचारला लोकांना, लोकांनी तुम्हाला काय विचारला, त्याची काय तुम्ही उत्तरं दिली, बरोबर का नाही? या सगळ्या तुम्ही हा चला काहीतरी केला असेल, तुमच्या गरजेचं असेल, लोकांच्या फायद्याचं असेल, थोडीफार तुम्हाला पण असेल काळजी, तर तुम्ही जे काय लिहिलं ते आम्हाला वाचून दाखवा ना. त्याच्यासाठी इथे या आणि वाचून दाखवा. पण ते आले का घेऊन? आले घेऊन? बघितले तुम्ही? नाही आले. तर त्याच्यानंतर सहावी होती की ग्रामपंचायत कार्यालय भारतीय संविधानाच्या ज्या अनुच्छेदमध्ये उपबंधित आहे त्याची माहिती घेऊन यावी. काय मागितलं होतं? आपला देश कशावर चालतो? संविधानावर चालतो. मग त्या संविधानामध्ये असं कोणतं कलम आहे ज्याच्यामध्ये ग्रामपंचायत उपबंधित केलेलं आहे, ग्रामपंचायतला परवानगी दिलेली आहे, तर ते कलम आणि उपबंधित करून आम्हाला इथे दाखवा. पण ते आले काय? नाही आले. त्याचबरोबर ज्या अधिनियमानुसार आपण कंपनीला बांधकाम करण्याची जी परवानगी दिलेली आहे तर त्या अधिनियमाची प्रत घेऊन यायची बोलावलं होतं. आले इथं? आले नाही आले. त्याचबरोबर ग्रामपंचायत कुर्झे ज्या शासनाचं काम करत आहे, कोणाचं? शासनाचं की कंपनीचं का कोणाच्या लोकांच्या बाजून काम करत आहे, तर ते आपण इथं घेऊन बोलावलं होतं, ते आले नाही आले. त्याचबरोबर ग्रामपंचायत मध्ये संविधान पुस्तक खरेदी केलेल्या प्रतींची संख्या व पावती याची नक्कल प्रत घेऊन येणे. कशासाठी बोलावलं आपण? तर देश हे हा देश हा संविधानावर चालेल. काल परवाच्याच एक सुप्रीम कोर्टाचं जजमेंट आलेलं आहे की कोणताही विधिमंडळ न्यायमंडळ असेल तर तो लोकांच्या विरोधात जाऊन न्याय करणार नाही, असं काहीतरी एक जजमेंट आलेलं आहे. परंतु हे लोकांच्या विरोधात जाऊन निर्णय करत आहे, तिथे जीव आमचा जात आहेत आणि निर्णय ते घेत आहेत, ते चुकीचं आहे का नाही? तर त्याच्यासाठी आपण संविधानाच्या काहीतरी नॉलेज असेल ना, शिकलेलं असेल असेल तर वाचलेलं असेल तर ते तुम्ही घेऊन या आणि आम्हाला समजावून दाखवा. परंतु ते आले का इथं? आले? हा. म्हणून आपण आज काय काय ठराव पास केला की ही जी कंपनी आहे ही आमच्या रूढीगत क्षेत्रातून कायमची बंद झाली, बंद झाली पाहिजे. खरंच तुम्हाला वाटतं? तुम्हाला इथं कोणी फसवणूक करून बोलवलाय, दारू पाजून बोलवलाय, पैशाचा आमिष दाखवून बोलवलाय, तर तुमचं अस्तित्व वाचावं म्हणून बोलवलं, म्हणून तुम्ही आले तिथं? खरं तुम्ही मनापासून आले? मी किंवा अजून कोणी तुमची फसवणूक केली? तुम्ही मनापासून आले? खरंच तुम्हाला वाटतं कंपनी बंद झाली पाहिजे? हा, तर आपण हा निर्णय सर्वानुमते घेत आहोत, कुठल्याही प्रकारची अमिष, कुठल्याही प्रकारची फसवणूक न करता. आणि हा पण जाहीर, बघा आपल्या गावाची सभा जाहीर असते, कोणावर बंधन ज्याला बोलायचं तो इथे येऊन त्याचं मत मांडू शकतो, तो बोलू शकतो, बोलू शकतो की नाही? आणि सगळ्यांसाठी हा खुला आहे. परंतु इथं ज्यांना कोणाला मत मांडायचे ते आपण बोलवलं होतं ते आले नाही का? आपण समजू त्यांच्याकडे उत्तर नसतील किंवा ते पुरावे नसतील. म्हणून आज आपण झालेल्या निर्णयाची जी प्रत असेल, जो ठराव असेल, जो ठराव तयार केलेला आहे तो आपण आपल्या जे पण जमिनीच्या बाबतीत काम बघत असतील ते डिपार्टमेंट, त्याचबरोबर न्यायपालिका असतील त्या न्यायपालिकेला पाठवणार आहोत. न्यायपालिका म्हणजे काय, तर सर्वोच्च न्यायालय असतील, त्याच्याबरोबर आपल्या माननीय राष्ट्रपती असतील, माननीय राज्यपाल आहेत, तर त्यांना हा आपण झालेला निर्णय आज पाठवणार. मंजूर आहे सगळ्यांना? मंजूर आहे त्यांनी हात वरती करा. मंजूर आहे त्यांनी हात वरती करा. ज्यांना मंजूर आहे त्यांनी जागेवर उभे राहा. निर्णय मंजूर आहे त्यांनी उभे राहा. बंद झाली पाहिजे आणि ती गेली पाहिजे, बरोबर की नाही? हा, तर आपण कंपनी बंद करण्याचा ठराव आज आपण इथं सगळ्यांच्या आपल्या आदिवासी समुदायाच्या वतीने पास केलेला आहे. पास केलेला आहे. तुम्ही बोला बरं एकदा तोंडातून. सगळ्यांना मंजूर आहे? तुम्हाला पैसे दिलेत मंजूर करण्यासाठी? फसवलंय? तुम्ही मनापासून सांगता बंद झाली पाहिजे म्हणून? आपल्या अस्तित्वावर बाधा येते म्हणून बंद झाली पाहिजे असं वाटतं? हा, तर ही कंपनी बंद झाली पाहिजे असं आपण इथे आज ठराव केलेला आहे. आणि जर आपण ठराव करून पण तिथे जर कंपनी बाज समजा चालू राहिली आणि तिथे जर अनुचित प्रकार घडला तर त्याला जबाबदार कोण राहील? तर हे जे आपण ज्यांना पत्र पाठवलेले जवळजवळ गट विकास अधिकारी, तहसीलदार विक्रमगड, एपीआय विक्रमगड पोलीस ठाणे, जिल्हाधिकारी महोदय पालघर, जिल्हा पोलीस अधीक्षक पालघर, माननीय राज्यपाल महोदय, प्रांत अधिकारी वाडा आणि खावडा ट्रान्समिशन कंपनीचे जे पण कोणी अधिकारी असतील हे याला पूर्णतः जबाबदार असतील असे गावसभा निर्णय घेत आहे. मंजूर आहे सगळ्यांना? आपण कंपनी बंद करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यांना जवळजवळ आपण सहा दहा जे दहा प्रकारच्या ज्या परवानग्या होत्या त्या मागवल्या होत्या, पण आपण इथे एक वाजता मीटिंग चालू केली, आता जवळ दोन वाजून गेले, कोणी पण इथे अधिकारी आला आला कोणी इथे अधिकारी? तुम्हाला दिसत आहे कोणी अधिकारी इथे? खरंच सगळ्यांना व्यवस्थित दिसत आहे? इथे कोणी अधिकारी आलाय काय? अधिकारी इथे कोणीच आलेला नाही. म्हणून आपण जो निर्णय घेतलेला आहे हा त्यांना बघा आता त्यांना तो मान्य असेल नसेल पण जे पण काही कार्यवाही असेल ते त्यांच्यावर आपण आता सोडून देत आहोत. आणि याची पुढील कार्यवाही आपण आपला जो झालेला ठराव आपण काय करत आहोत तर जिल्हाधिकारी महोदय असतील, प्रांत अधिकारी असतील, आपल्या तहसीलदार असतील, त्याचबरोबर माननीय राज्यपाल महोदय असतील, आपले माननीय राष्ट्रपती महोदय असतील, त्याचबरोबर ज्या आपल्या न्यायपालिका, सर्वोच्च न्यायपालिका जी पण सुप्रीम कोर्ट आहे त्यांना आपण आजचा ठराव पाठवणार आहोत. मंजूर आहे सगळ्यांना मनापासून?
कोणाला भीती आहे? कोणाला फसवणूक आहे? मनापासून आहेत? कोणाला पैसे देऊन बोलवलाय? कोणाला जबरदस्तीने बोलवलाय? मनापासून आले सगळे? निर्णय घेतलेला हा सर्वानुमते आहे आपल्या? मंजूर आहे? ओके.